नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे रेल्वे स्टेशन चौकाच्या बॅक साईडला साई रोडकडून जाणारा रोड आहे, आंबेजोगाई रोडपासून 2 किलोमीटर डिस्टन्सवरती 40 बाय 45चा खुला प्लॉट विक्रीसाठी आला आहे. 1550 रुपये स्क्वेअर फूट रेट आहे. ज्यांचं कुणाचं 14-15 लाखापर्यंत बजेट असेल त्यांना 900 स्क्वेअर फूट प्लॉट खरेदी करता येऊ शकतो. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. नमस्कार मित्रांनो, समोरील बाजूला बघू शकता 40 बाय 45चा खुला प्लॉट आपल्याकडे विक्रीसाठी आहे. रेल्वे स्टेशन चौकाच्या बॅक साईडला आहे, शेजारच्या बाजूला नवीन लेआउट आहे. 60-65 लाख रुपये रो हाऊसचा रेट आहे. ज्यांना कुणाला 1800 स्क्वेअर फूट 2000 स्क्वेअर फूटचा प्लॉट पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. 20 बाय 45 20 बाय 45 दोघांमध्ये पण तुम्ही प्लॉट हा खरेदी करू शकता. फक्त 1550 रुपये स्क्वेअर फूट NA plot आहे. 7 पाणी सँक्शन लेआउट असलेला प्लॉट आहे. सध्या इथं 1800 ते 2000 रुपये पर स्क्वेअर फूट रेट चालू आहे. अर्जंट 8 ते 15 दिवसामध्ये रजिस्ट्री करणारं जर कोणी असेल तर त्यांना फक्त पण 1550 रुपये स्क्वेअर फूटाने हा प्लॉट मिळू शकतो. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. रेल्वे स्टेशनची एकदम बॅक साईड आहे. अंबेजोगाई रोड, मेडिकल कॉलेज हा जो परिसर आहे या परिसरापासून अगदी जवळच्या लोकेशनमधली असलेली ही प्रॉपर्टी आहे. प्रॉपर्टी पाहण्यासाठी रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. तर रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या ऑफिसला व्हिजिट करायला विसरू नका. धन्यवाद.